राज्याचे शिक्षण मंत्री vinod tawde यांनी कोथरूड येथील maeers Vishwashanti गुरुकुलमधील वादाची दखल घेतलेली आहे. या घटनेची चौकशी करण्यासाठी पुण्यातील शिक्षण उपसंचालकांनी समिती शाळेत पाठवणार असून ही समिती विद्यार्थी आणि पालकांना भेटून आपला अहवाल सादर करेल आणि त्यानंतरच पुढील कारवाई केली जाईल अशी माहिती शिक्षण मंत्र्यांनी दिली. कोथरूड येथील MIT शाळेतील शुल्कवाढी विरोधात पालकांची कृती समिती आणि शाळा प्रशासन यांच्यात वाद सुरू आहे. maeers Vishwashanti gurukul स्कूलमध्ये सायकल लावण्यासाठी भरमसाठ शुल्क आकारणी करण्यात आली असून मुलींवर ठराविक रंगाच्या अंतर्वस्त्रांची सक्ती करण्यात आली. 30 जून रोजी देण्यात आलेल्या स्कूल डायरीत याबाबत माहिती देण्यात आली असून या अटींवर पालकांनी आक्षेप घेतलाय. मुलींच्या अंतर्वस्त्राबाबत सक्ती करताना मुलांच्या अंतर्वस्त्राबाबत काहीही सांगण्यात आलं नव्हतं. या प्रकरणावर वाद निर्माण झाला होता. शाळा प्रशासनावर कारवाईची मागणी ही जोर धरू लागली होती. याबाबत पालकांनी शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालकाकडे तक्रारी देखील दाखल केलेल्या होत्या.
MIT मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरता संस्था चालकांनी अतिशय अन्यायकारक अशा प्रकारचे नियम केलेले आहेत आणि त्याचं मोठं आंदोलन आज विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं सुरू आहे. खरं कोणत्याही कायद्याच्या पलीकडे जाऊन अशा प्रकारचे स्वतःचे काही निर्णय लादण्याचा कोणत्याही संस्थेला अधिकार नाही आहे आणि ज्यामुळे पालकांचं किंवा विद्यार्थ्यांचं त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या व्यक्तिगत पातळीवर जाऊन जर काही व्यवस्थापन निर्णय करत असेल किंवा त्याची अंमलबजावणी झाली नाही, कोणी करत नसेल तर त्यांना धमकावण्याचा प्रयत्न कोणी करणार असेल तर हे अतिशय गंभीर आहे. त्या शाळेनं हे सगळे असे प्रकारचे आदेश तात्काळ मागे घ्यावेत किंबहुना शिक्षण विभागानं त्या संदर्भात कारवाई करावी अशा प्रकारची मागणी आम्ही करणार आहोत.
दरम्यान यावर neelam gorhe यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की या शिक्षण संस्थेनं परिपत्रक मागे घेतलं असून संस्थेनं दिलगिरी व्यक्त केली आहे. शिक्षण विभागे मुख्याध्यापकावर कारवाई करावी अशी मागणीही neelam gorhe यांनी यावेळी केलेली आहे.
जी MIT संचलित आहे त्या शाळेमध्ये मुलींच्या वरती अत्यंत विचित्र प्रकारची बंधनं आणणारे त्यांनी परिपत्रक जाहीर केलेलं आहे. याबद्दल कालपासून माध्यमात चर्चा होती. आज सकाळी शिक्षण मंत्री vinod tawde यांनी या संदर्भात समिती जाहीर केली आहे, परंतु MITचे त्यांचे प्रमुख श्री राहुल कराड यांचा मला दूरध्वनी आला. मी त्यांच्याकडे माझी नाराजी आणि संताप व्यक्त केलेला होता. त्याच्यावरती त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या त्या गुरुकुल संस्थेच्या ज्या प्राचार्य आहेत त्यांच्याकडून अत्यंत चुकीचं असं पत्रक जाहीर झालेलं आहे, ते ते पाठी घेत आहेत. त्याचबरोबर त्यामधल्या ज्या सूचना केलेल्या होत्या, विशेषतः मुलींनी कधी जावं बाथरूमला त्याबद्दलच्या आणि अंतर्वस्त्राबद्दलच्या त्या सूचना पूर्ण चुकीच्या आहेत असं त्यांनीही मान्य केलं आणि त्यांच्या माहितीशिवाय हे परिपत्रक जाहीर झालं असावं असं त्यांनी खात्रीने सांगितलं. त्यांनी दिलगिरी व्यक्त केली माझ्याकडे की I feel very sorry about all this. आणि पालकांना आणि विद्यार्थ्यांना आणि मुलींना जो काही त्रास झाला या सगळ्यामध्ये त्याबद्दल पण त्यांनी तीव्र नाराजी, दुःख व्यक्त केलेलं आहे. असा प्रकार त्यांच्या शाळेत कधी घडणार नाही आणि पालक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी यांना विश्वासात घेऊन युनिफॉर्म आणि युनिफॉर्म बरोबरची बाकीच्या ज्या काही नियमावली आहेत त्या त्यांना विश्वासात घेऊनच आखल्या जातील असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. परंतु मी त्याच्यावर त्यांना हे सांगितलं की चांगलं शिक्षण मिळावं म्हणून विद्यार्थी विद्यार्थिनी तुमच्यासारख्या शाळांमध्ये येतात आणि तुमच्या स्वतःच्या दुर्लक्षामुळे जर का अशा काही गोष्टी झाल्या असतील प्राचार्यांकडून तर ती पण अत्यंत चुकीची गोष्ट आहे. त्याच्यावर पण तुम्ही कारवाई केली पाहिजे प्राचार्यांवरती. आणि या निमित्ताने राज्य सरकारला सुद्धा मला असं वाटतं की घटना घडली की त्याच्यानंतर मग कमिटी होते आणि त्या कमिटीचं पुढे काय झालं हे कुणालाच कळत नाही. उदाहरणार्थ शाळांमध्ये मुलांना पट्टीने मारणं, उठाबशा काढायला लावणं, एकेका इन्सिडन्समध्ये मग त्याची चौकशी होते किंवा त्या शिक्षकावर तात्पुरती कारवाई होते. परंतु तुम्ही हे देखील पाहिलं की काल संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक शिक्षक झोपलेला आढळला पूर्णपणे, तो घोरत असतानाची चित्र तुम्ही दाखवलेली आहेत. तर आम्हाला असं वाटतं की शिक्षण विभागाने सगळीकडे हस्तक्षेप करायचा की नाही याच्यावर आधी स्वतःचं धोरण ठरवावं आणि त्याचबरोबर मुलांना होणारी मारहाण असेल, खास करून मुलींवर आणली जाणारी बंधनं असतील तर त्या बंधनांमध्ये मुलींची अप्रतिष्ठा होईल किंवा तिने कुठली अंतर्वस्त्र घातली हे कोणतरी तपासायला बसणार. तर मुळामध्ये शिक्षण संचालक जे आहेत पुण्याचे त्यांची सुद्धा ही कामं आहेत की या सगळ्यावरती त्यांनी देखरेख.